मुंढवा हे गाव कुस्ती क्षेत्रासाठी खूप मोठे नावलौकिक असणारं गाव आहे. सध्या त्याचा पुणे शहरामध्ये समावेश होत असून मुंढवा गाव अत्यंत सुधारित झालेले आहे. गावाचं मोठं शहर झालं आणि या गावचे ग्रामदैवत श्री क्षेत्रपाल काळभैरवनाथ या देवाच्या यात्रेनिमित्त खूप मोठी यात्रा भरवली जाते. यात्रेनिमित्त या ठिकाणी खूप मोठमोठ्या जंगी व काटा निकाली कुस्त्यांचा आखाडा आयोजित केला जातो. या आखाड्याच्या संयोजनामध्ये मुंढवा गावातील कुस्तीवर प्रेम करणारे लहानापासून थोरापर्यंत सर्वांचा मोठ्या संख्येने समावेश असतो. या गावात महाराष्ट्रातीलच काय पण संपूर्ण भारतातील नावलौकिक असणाऱ्या मल्लांना निमंत्रित करून पन्नास लाखाहून जास्त बक्षीस वाटले जातात. या आखाड्यात माननीय पंढरीनाथ तथा अण्णासाहेब पठारे यांच्या वतीने यावर्षी प्रथम क्रमांकाच्या कुस्तीचे आयोजन केले आहे. माननीय अण्णासाहेब शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्कार विजेते यांना या मैदानात मानाचा फेटा नेसवला जाणार आहे. कुस्ती हे मुंढव्याचे वैभव आहे. या गावामध्ये जुने जाणते खूप मोठे पैलवान होऊन गेलेत. हा वसा व वारसा गायकवाड व लोणकर घराण्याने पैलवान भैया गायकवाड व पैलवान गणेश लोणकर या दोन्ही मल्लांनी जोपासला. पैलवान गणेश लोणकर, पैलवान भैया गायकवाड यांनीही कुस्तीपटलावर खूप मोठं नाव केलं. पैलवान गणेश लोणकर हे हरिश्चंद्र बिराजदार मामांचे आवडते पट्टे होते. शिवछत्रपती अवॉर्ड गोविंद पवार, विनोद गोरे, सूरज ठावरे यांच्यासारख्या यांच्या कालावधीत अत्यंत मेहनती व लढाऊ पैलवान म्हणून त्यांचा दबदबा होता. तर पैलवान भैया गायकवाड हे आज अर्जुन अवॉर्ड काका पवार यांच्याकडे मार्गदर्शन घेत होते. दोघांनी ह्या मुंढव्याच्या कुस्ती वैभवात भर घातली आणि मुंढव्याचे नाव दूरपर्यंत केले. धन्यवाद. संजय चव्हाण.